नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासोबतच या अगोदरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा पहिला प्रश्न म्हणजेच या सिरीजमधील प्रश्न क्रमांक तीनशे एक आहे. महाराष्ट्र विधान परिषदेत स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रतिनिधित्व प्रमाण किती असते? या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधान परिषदेची सदस्यसंख्या किती आहे? ती आहे अठ्ठ्याहत्तर. तर मित्रांनो त्यापैकी पहा एक तृतीयांश सदस्य आहेत ते स्थानिक स्वराज्य संस्थांकडून निवडले जातात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, एक तृतीयांश. ठीक आहे. त्याचबरोबर पहा एक तृतीयांश विधानसभा सदस्यांकडून, एक बारांश शिक्षक मतदारसंघाकडून आणि एक बारांश पदवीधर मतदारसंघाकडून निवडले जातात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे दोन, भारतीय राज्यघटनेतील टिंबटिंब या कलमाअंतर्गत सहा ते चौदा वयोगटातील मुलामुलींना शिक्षणाचा हक्क प्रदान करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम एकवीस अ अंतर्गत सहा ते चौदा वर्ष वयोगटातील प्रत्येक बालकाला विनामूल्य शिक्षण मिळणे हा मूलभूत अधिकार देण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, कलम एकवीस अ. तर मित्रांनो ही जी तरतूद आहे ती शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीनं दोन हजार दोन साली संविधानामध्ये जोडलेली आहे. प्रश्न क्रमांक तीनशे तीन, भारतात मिश्र अर्थव्यवस्थेचा पुरस्कार खालीलपैकी कोणी केला? मित्रांनो भारतामध्ये मिश्र अर्थव्यवस्था म्हणजेच सहकारी क्षेत्र आणि खाजगी क्षेत्र एकत्रितपणे काम करण्याचं जे काही धोरण होतं किंवा अर्थव्यवस्था होती त्याचा पुरस्कार कोणी केला? तर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी असणार आहे. प्रश्न क्रमांक तीनशे चार, Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा? मित्रांनो Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ आहे दादाभाई नौरोजी यांचा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए, दादाभाई नौरोजी. तर मित्रांनो यांनी या ग्रंथामध्ये काय केलेलं आहे? तर ड्रेन थिअरी ऑफ वेल्थ म्हणजेच संपत्तीच्या निस्सारणाचा, संपत्तीच्या वहनाचा सिद्धांत मांडलेला आहे. कशा प्रकारे इंग्रजांनी भारताकडून धनदौलत लुटून नेली किंवा त्या धनसंपत्तीचं वहन इंग्लंडकडे कसं झालं हे त्यांनी या थिअरीमध्ये मांडलेलं आहे. कोणत्या पुस्तकामध्ये? Poverty and Un-British Rule in India. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे पाच, सन एकोणीसशे बासष्टमध्ये भारतावर चीनने हल्ला केला तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? मित्रांनो एकोणीसशे बासष्ट साली भारतावर चीनने हल्ला केला तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री होते व्ही के कृष्ण मेनन, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. तर मित्रांनो, त्यावेळी पंतप्रधान कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट, व्ही के कृष्ण मेनन हे एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट या कालावधीमध्ये भारताचे संरक्षण मंत्री होते. ठीक आहे, परंतु या युद्धामध्ये भारताचा पराभव झाला आणि त्यामुळेच त्यांनी राजीनामा दिलेला होता. प्रश्न क्रमांक तीनशे सहा, पाणी पुरवठ्यासाठी धरणांची उभारणी, आधुनिकीकरण, जातीवंत जनावरांची पैदास, फलोद्यानशास्त्र, वनसंरक्षण या विषयाबाबतच्या दूरदृष्टी संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडल्या? आता या ठिकाणी पहा, या प्रकारच्या संकल्पना मांडल्या होत्या दोन व्यक्तींनी. कोण कोण? महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शाहू महाराज. आणि मित्रांनो, यापैकी आधी कोण होतं? तर महात्मा ज्योतिबा फुले, म्हणून आपलं उत्तर असणार आहे पर्याय बी. वरील संकल्पना आहे त्या महात्मा ज्योतिबा फुले यांनी मांडलेल्या होत्या. प्रश्न क्रमांक तीनशे सात, कावेरी नदीवरील पहिला जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोठे आहे? मित्रांनो, कावेरी नदीवरील पहिला जलविद्युत प्रकल्प आहे शिवसमुद्रम, म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे आणि एकोणीसशे दोन साली याची सुरुवात करण्यात आलेली होती. ठीक आहे, त्याचबरोबर या जलविद्युत प्रकल्पामधून के जी एफला, ठीक आहे, के जी एफ चित्रपट आपल्याला माहीत आहे, तर के जी एफ म्हणजेच कोलार गोल्ड फील्ड या ठिकाणाला वीज पुरवली जात होती. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीनशे आठ, पश्चिम बंगालमधील कोणते स्थान कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो, पश्चिम बंगालमधील राणीगंज हे ठिकाण आहे ते कोळसा खाणींसाठी प्रसिद्ध आहे. पर्याय बी आपलं उत्तर आहे. त्यासोबतच मित्रांनो, या ठिकाणी कोणती नदी आहे किंवा कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये पश्चिम बंगाल राज्यात कोळसा खाणींचं क्षेत्र एकवटलेलं आहे? तर मित्रांनो, नदी कोणती? दामोदर नदी. ठीक आहे, दामोदर नदी खोऱ्यात राणीगंज या ठिकाणी कोळसा खाणी मोठ्या प्रमाणात सापडत आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीनशे नऊ, सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये तीनशे वीस मेगावॅट क्षमतेचे पहिले अणुऊर्जा केंद्र टिंबटिंब येथे स्थापन झाले. आता मित्रांनो, वर्ष लक्षात ठेवायचं आहे का? नाही ठेवायचं आहे. क्षमता पण नाही ठेवायची आहे. का नाही ठेवायची आहे? कारण या ठिकाणी पहिलं विचारलंय, पहिलं विचारलं की कोणतं आहे? आपलं तारापूर. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. भारताचं पहिलं अणुऊर्जा केंद्र तारापूर आहे. कुठं आहे ते? तर आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, पालघर जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, तारापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या देशाच्या मदतीने उभारण्यात आलेला होता? या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक तीनशे दहा, टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखालील समितीने एक दिवसीय क्रिकेटमध्ये एकाच चेंडूचा वापर करण्याची शिफारस केली आहे. मित्रांनो, नुकतीच ही घटना घडलेली आहे. सौरव गांगुली यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं काय केलं तर एक दिवसीय म्हणजे वन डे क्रिकेटमध्ये एकच चेंडू वापरला जाईल अशी शिफारस केलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. कारण काय याचं? कारण जर चेंडू किंवा बॉल बदलला गेला तर त्यामुळे काय होतं, तर चेंडू स्विंग व्हायचा कमी होतो आणि त्यामुळे त्याचा फायदा कोणाला होतोय, तर त्या बॅट्समनला होतोय. म्हणून या ठिकाणी फक्त बॅट्समनमुळे खेळ बदलू नये म्हणून या ठिकाणी चेंडू बदलता येऊ नये अशी तरतूद करण्यात आलेली आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. प्रश्न क्रमांक तीनशे अकरा, पुढील वाक्याचे रूपांतर होकारार्थी वाक्यात करा. पाचशे रुपये ही काही ल-, लहान रक्कम नव्हे. आता या ठिकाणी पहा, होकारार्थी करायचं आहे नकारार्थीचं काय करणार आहे, नव्हेचं आहे, ठीक आहे, नाहीचं काय होतं, आहे होतं, लहानचं मोठी, काहीचं खूप किंवा देखील, म्हणजे काय होणार आहे, पाचशे रुपये ही देखील मोठी रक्कम आहे, ठीक आहे, किंवा पाचशे रुपये ही देखील खूप मोठी रक्कम आहे, अशा प्रकारची वाक्यरचना होणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय ए. ठीक आहे, पाचशे रुपये ही देखील मोठी रक्कम आहे. नव्हेसाठी विरुद्धार्थी आहे, लहानसाठी विरुद्धार्थी मोठी आणि काहीसाठी विरुद्धार्थी देखील किंवा खूप. प्रश्न क्रमांक तीनशे बारा, पुढील शब्दसमूहात विसंगत असलेला शब्द कोणता? चांगुलपणा, शौर्य, विद्वत्ता, सैन्य. या ठिकाणी पहा, चांगुलपणा भाववाचक नाम, शौर्य भाववाचक नाम, विद्वत्ता देखील भाववाचक नाम, परंतु सैन्य काय आहे, समूहवाचक नाम किंवा सामान्य नाम. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय बी, सैन्य हा शब्द आहे तो भाववाचक नाम नसल्यामुळे या गटामध्ये बसत नाही, विसंगत आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक तीनशे तेरा, भलता सलता कोणीतरी या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता? मित्रांनो, भलता सलता कोणीतरी यासाठी कोणता शब्द येतो? उपटसुंभ, पर्याय ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे चौदा, बिंदूंच्या खणखणीत उच्चारास टिंबटिंब असे म्हणतात. मित्रांनो, बिंदूंच्या खणखणीत उच्चाराला काय म्हटलं जातं? अनुस्वार म्हटलं जातं. ठीक आहे, पर्याय बी आपलं उत्तर आहे. आता या ठिकाणी पहा, अंबर हा शब्द आहे आणि याच्यामध्ये जो अनुस्वार आहे त्याचा खणखणीत उच्चार होतोय म असा. ठीक आहे, अंबर, त्यामुळे या ठिकाणी त्याला काय म्हणणार आपण? अनुस्वार म्हणणार. प्रश्न क्रमांक तीनशे पंधरा, योग्य पर्याय निवडून रिकामी जागा भरा. एकच व्यंजन दोनदा जोडले गेले तर त्यास टिंबटिंब असे म्हणतात. आता आपण मित्रांनो संयुक्त व्यंजन पाहिलं, त्याच्यामध्ये काय असतं? दोन भिन्न व्यंजनं एकत्र आली की संयुक्त व्यंजन तयार होतं, परंतु एकच व्यंजन दोन वेळा आलं, जसं की पक्का शब्द आहे पक्का, याच्यामध्ये काय झालं? क दोन वेळा आलं आणि एकच शब्द बनलं, एकच अक्षर बनलं. तर या ठिकाणी काय म्हणणार आपण? जेव्हा एकच व्यंजन दोन वेळा येऊन एकत्र येतं तेव्हा त्याला काय म्हणायचं? द्वित असं म्हणायचं. ठीक आहे, पर्याय ए आपलं उत्तर आहे. एकच व्यंजन दोन वेळा आलं तर द्वित आणि दोन व्यंजनं वेगवेगळी एकत्र आले तर संयुक्त व्यंजन. प्रश्न क्रमांक तीनशे सोळा, अनुक्रमाने पुढील शब्दांचे लिंग असणारा पर्याय निवडा. आता या ठिकाणी पहा, पगडी, पागोटे, रुमाल. पगडीला आपण कोणतं सर्वनाम वापरतो? ती पगडी. पागोटेला ते पागोटे आणि रुमालला तो रुमाल. ती असेल तर स्त्रीलिंगी, ते असेल तर नपुंसकलिंगी आणि तो असेल तर पुल्लिंगी. मग या ठिकाणी पहा, पगडी स्त्रीलिंगी, पागोटे नपुंसकलिंगी आणि रुमाल पुल्लिंगी. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे सतरा, दोघे उभयता चारी पाची ही विशेषणे विशेषणाच्या कोणत्या पोट प्रकारातील आहेत? आता या ठिकाणी पहा, ज्यावेळी चार व्यक्ती आहेत आणि त्या चारपैकी चारींचा उल्लेख केला जातोय, हे चारही भाऊ आहेत किंवा हे चारही लोक येणार आहेत, या ठिकाणी ज्यावेळी असा उल्लेख होणार आहे त्यावेळी त्याला काय म्हणायचं? साकल्यवाचक. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. जेवढे दिलेले आहेत त्यापैकी सर्वच्या सर्व यांचा उल्लेख करणं म्हणजे काय? तर साकल्यवाचक विशेषण. म्हणून या ठिकाणी दोघे, उभयता, चारी, पाची, दाही, दहाही हे काय असतील तर साकल्यवाचक संख्या विशेषण असणार आहेत. प्रश्न क्रमांक तीनशे अठरा, खालीलपैकी महाप्राण व्यंजन कोणते? मित्रांनो, महाप्राण व्यंजन कोणते असते? तर ह हे मूळ महाप्राण व्यंजन असते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. जर पर्यायामध्ये ह नसेल तर काय? तर ज्या ज्या वर्णाच्या ज्या ज्या व्यंजनाच्या उच्चारामध्ये ह चा उच्चार होतोय त्याला काय म्हणायचं? महाप्राण. जसं की आपण पाहतोय ख, ख मध्ये ह चा उच्चार होतोय का? होतोय, म्हणून त्याला काय म्हणणार आपण? महाप्राण.
घ, घ मध्ये हचा उच्चार होतोय, घ देखील महाप्राण. ठीक आहे, म्हणजे ज्या ज्या व्यंजनाच्या उच्चारामध्ये हचा उच्चार होतोय त्याला म्हणायचं महाप्राण आणि ज्याच्यामध्ये हचा उच्चार होत नाही त्याला काय म्हणायचं? अल्पप्राण. उदाहरणार्थ क, क हे झालं अल्पप्राण कारण हचा उच्चार होत नाही, परंतु ख काय झालं? महाप्राण कारण हचा उच्चार होतोय. प्रश्न क्रमांक तीनशे एकोणीस, पुढील शब्दसमूहास योग्य शब्द सुचवा. घरदार सोडून देशास पारखा झालेला. मित्रांनो, घरदार सोडलेला आहे आणि देशामधून देखील पारखा झालेला आहे, त्याला काय म्हणायचं? निर्वासित म्हणायचं. इंग्रजीमध्ये काय म्हणतात त्याला? रेफ्युजी असं म्हणतात. प्रश्न क्रमांक तीनशे वीस, सांगी तर सांगी म्हणे वडाला वांगी या म्हणीसाठी समानार्थी म्हण ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, सांगी तर सांगी म्हणे वडाला वांगी. मित्रांनो, वडाला वांगी लागणं हे काय आहे? अशक्य गोष्ट आहे किंवा या ठिकाणी अतिशयोक्ती केलेली आहे. आणि मग मग मित्रांनो खाली काय शोधायचं आपल्याला? ज्यामध्ये अशक्य गोष्ट दिलेली आहे किंवा ज्यामध्ये अतिशयोक्ती केलेले असं वाक्य किंवा अशी म्हण शोधायची. मग या ठिकाणी पहा, बारा हात काकडी तेरा हात बी. काय होतंय? बारा हात काकडी आहे आणि तेरा हाताचा बी त्याच्यामध्ये मावेल का? नाही मावणार आहे. म्हणजे अशक्य गोष्ट दिलेली आहे किंवा अतिशयोक्ती केलेली आहे, म्हणून या ठिकाणी वरील म्हण आहे ती या म्हणीशी सुसंगत आहे किंवा समानार्थी आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय सी. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील तर प्रश्नांना लाईक करा आणि या सिरीजमधील पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.